कोकणात शिमगोत्सवाचा उत्साह पाहायला मिळतोय. होळी तोडण्यासाठी देखील ग्रामस्थांची लगबग दिसून येते. काही ठिकाणी द्वादशीला होळी तोडून त्रयोदशीला उभी केली जाते. त्यानंतर काही गावांमध्ये पौर्णिमेला तर काही ठिकाणी पौर्णिमा संपल्यानंतर होळी लावली जाते. संगमेश्वर मधल्या आंबव गावातही होळी तोडण्यात आली. या ठिकाणी आंब्याची होळी तोडण्यात येते. ग्रामस्थ, चाकरमानी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर ही होळी जंगलातून वाजत गाजत आणण्यात आली. पाहुयात.
माझं नाव सुरेश पांडुरंग गुरव. मी या गावचा गुरव म्हणून काम करतो आणि हे शेजारी ते माझे सहकारी गावकर आमचे पेंढारे. तर आमच्या परंपरेने असा होळी तोडणं हा आमचा कार्यक्रम होता. आज आमची होळी तुटली. आता ही मंदिराच्या ठिकाणी नेऊन आम्ही ठेवणार आणि उद्याला ती उभी करणार. उद्या उभी झाल्यानंतर आमच्या पालखीचा रुपा लागेल. रुपा लागल्यानंतर आमची त्या दिवशी रात्र तिथं आमची वस्ती होणार. दुसऱ्या दिवशी आमची साण भरेल. साण भरली त्यानंतर मग दुसऱ्या त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे भद्रेला रात्री आमचं हे लागतं, पौर्णिमेला साण भरते, कार्यक्रम असतो. तो कार्यक्रम झाल्यानंतर सकाळी सहा साडेपाचच्या दरम्यान आमचा होम लागतो. होमाचं आमचे जे हे आहेत मानकरी त्यांच्या तिघांच्या हस्ते पूजा होणार. नंतर मग ते गावकर आमचे होळी होळीला पेटवणार. आम्ही हे करून देणार, शेण देऊन गावकर आमचे फुटणार आणि ती पेटून होळीला आग घातली. नंतर मग पाच फेरका पालखी ही फिरेल आणि नंतर मग पालखी नाचवली जाईल. नंतर मग परत ती सानेवर जाणार.
हं.
अशी आमची परंपरा आहे.
बैराम काशीनाथ पेंढारी, आंबवचे मेन गावकर.
हां.
होळी या गावची परंपरा अशी आहे की होळी पहिल्या दिवशी तोडणे, त्याच्यानंतर होळी तोडून झाल्यानंतर जागेवर नेणे, त्याच्यानंतर <clears throat> दुसऱ्या दिवशी ती होळी सजवणे, होळी सजवल्यानंतर त्याला निशाण लावणे आणि संध्याकाळी पाच वाजता होळी नाचवून होळी उभी करणे.
काय परंपरा आहे एकंदरीत?
तर को कोण कदम हे मुद्याकडून होळी नाचवणार, कोण भुजबळ शेंड्याकडून, आणि कोण भुजबळने उभी करायची आणि त्यांनी खाली दाबून धरायची. अशी प्र परंपरा आहे पूर्वीपासून.
ओके.